गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव ग्रामपंचायत या ठिकाणी आमदार सतीश चव्हाण यांच्या स्थानिक आमदार विकास निधीतून वॉर्ड क्रमांक 3 मध्ये सिमेंट रस्त्याचं उद्घाटन सरपंच आयुब पटेल यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी उपसरपंच पुंजाराम पठाडे, ग्रामपंचायत सदस्य अशोक शेवाळे, युनुस पटेल, अशफाक पटेल, मुख्तार सय्यद, रफिक सय्यद, शकील शहा, जावेद सय्यद, योगेश शेवाळे, जावेद शेख, साजिद शेख, अस्लम शेख, मुस्ताक सय्यद, कॉन्ट्रॅक्टर अनवर पटेल यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंच आयुब पटेल म्हणाले, आपल्या ढोरगावच्या निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झालं असून मी ग्रामस्थांना शब्द दिल्याप्रमाणे सर्वात अगोदर ढोरेगावच्या रस्त्याकडे लक्ष केंद्रित केलंय आणि आता ते प्रगतीपथावर आणलंय. आमदार सतीश चव्हाण यांचे ढोरेगावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो आणि अजून आपल्या गावासाठी खूप विकास करायचा आहे. ग्रामस्थांची कायम अशीच साथ राहो हीच अपेक्षा. तसेच या रस्त्याचं लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते लवकरच होणार आहे, असं त्यांनी ग्रामस्थांशी बोलताना सांगितलं. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.